नाशिकच्या सिन्नर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गावामध्ये एकाच समाजाची बहुसंख्य कुटुंब आहेत. यातील एका कुटुंबाच्या घरी लग्न असल्यामुळे गावातील जवळपास सर्वच जण लग्नासाठी बाहेरगावी गेले होते आणि घरी एकट्या असणाऱ्या बहीण भावासोबत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. धनश्री रवींद्र भंडकर व आविश रवींद्र भंडकर वयवर्ष 4 आणि 5 अशी या बहीण भावांची नावं आहेत. सिन्नर तालुक्यातील रामनगर या गावामध्ये एकाच समाजाची बहुसंख्य कुटुंब आहेत. यातील एका कुटुंबाच्या घरी लग्न असल्यामुळे गावातील जवळपास सर्वच जण लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. गावात थोडेफार ग्रामस्थ होते. या मुलांची आई देखील घरीच होती. ही मुलं खेळता खेळता पाण्यात पडली हे कोणाच्याही लक्षात आलं नाही. दरम्यान जेव्हा लग्नावरून वराड परतलं तेव्हा त्यांना तलावाजवळ लहान मुलांची आरडाओरड ऐकू आली. काय झालं म्हणून पाहण्यासाठी काही जण गेले असता समोरचं दृश्य पाहून धक्काच बसला. हे दोन्हीही बहीण भाऊ पाण्यावर तरंगताना दिसले. ग्रामस्थांच्या मदतीने या मुलांना तातडीनं तलावाबाहेर काढण्यात आलं. त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. डॉक्टरांनी या मुलांना तपासून मृत घोषित केलं. रात्री उशिरा शोकाकुल वातावरणात या मुलांवर अंत्यसंस्कार करण्यात आले.